सव्वीस जानेवारीच्या म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष तर झालीच, पण काही काही लोकांचं असं आहे, काही काही लोकांना विचार काही काही लोकांच्या विचारांना अजूनही स्वातंत्र्य मिळालेलं नाही आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या मनासारखी कोणतीही गोष्ट करायची असेल तर तुम्ही मागे पुढचं मागा म्हणजे मागचा पुढचा विचार तर तुम्ही करू नका. जे तुमच्या मनाला पटतं आणि जे तुम्हाला बरोबर वाटतंय ते तुम्ही नक्की करा आणि एकदा तुमच्या मनाच्या स्वातंत्र्य देऊन बघा, नक्कीच तुमचं मनही स्वातंत्र्य होईल आणि तुम्ही सुद्धा म्हणजे पुढच्या वर्षीचा सव्वीस जानेवारी हा तुमच्यासाठी पण सगळ्यात बेस्ट असेल. या वर्षीचा तर आहेच, पण पुढच्या वर्षीचा त्याहूनही बेस्ट असेल. बघू शकता ह्याला आतुरता लागलेली आहे की बाहेर सगळी छोटी पोरं जेवतायत ती. Scooby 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 Scooby, ओ मला कोणी जेवायला नाही बोलवलं. नाही नाही, ह्याला पण जेवायला देणार. आमच्या स्कूबीला पण खूप जास्त आवडतं लहान मुलांची, म्हणजे लहान मुलं जेवायला बसली की त्यालाही जायची इच्छा होते, पण अजून त्याला सवय नाही आहे. तुम्ही बघू शकता स्कूबू स्कूबी सकाळपासून जय श्रीरामचा टी शर्ट घालून बसलेला आमचा स्कूबी. स्वातंत्र्य हे प्रत्येक माणसाचं आहे, तसंच मुक्या जनावरांचं सुद्धा आहे. तर तुम्हाला हे असे मुके जनावरं दिसतील ज्यांना म्हणजे जे आजारात असतील, नाहीतर ज्यांना उपाशी असतील, तर प्लीज त्यांना काहीतरी देऊन त्यांचा पण आजचा दिवस चांगला साजरा करा. आणि खरं सांगते तर जसं स्वातंत्र्यपणे आपण जगतोय तसं स्वातंत्र्यपणे जगण्याचा त्यांनाही हक्क आहे. तर कुठेही प्राण्यांना, मुक्या जनावरांना, नाहीतर कुठल्याही गरीब माणसाला जर कोणी त्रास देत असेल तर नक्की तिथे आवाज उठवा, जेणेकरून तुम्ही या भारताचे नागरिक तर आहात, पण त्यांनाही या भारताचा नागरिक म्हणजे नागरिकत्वाचा हक्क आहे. मला तर खरंच प्राणी मात्रावरती खूप दया येते आणि मला खरंच मुके जनावरं खूप आवडतात. पण जसे मला वाटेल तशी मी माझ्या परीने मदत तर करतेच. तसंच आज सगळ्या ठिकाणी हळदी कुंकू समारंभ पण आहे, जेणेकरून आज तर स्त्रिया सगळ्या बिझी असतील म्हणून कोणी लाईव्ह आलं नाही आहे. पण नक्कीच आपण पुन्हा भेटू. नक्की हाय, नमस्कार. तर अशीच मी तुम्हाला भेटेन आफ्टर समटाईम, थोड्या वेळाने, जेव्हा जेवण वाढायला म्हणजे जेवणासाठी मी बसेन तेव्हाच, तेव्हा आपण जाऊया लाईव्ह.
जो कमेंट करतो त्यांना बोलत राहा.
नक्की अर्चना, नक्की. आज नाही तर रोजच मुक्या प्राण्यांना खायला द्यायचं. जास्त नाही पण थोडं द्यायचं. बरोबर आहे तुमचं पण म्हणणं. थोडं ना थोडं आपल्या ह्याच्यातलं थोडं जरी खायला दिलं तरी खूप चांगलं आहे. तेवढंच आपल्याला पण पुण्य लागेल. आणि बघा, मुका जनावर आपल्याकडे काही मागत नाही आहे आणि त्याला बोलताही येत नाही, पण त्याच्या मनाची भाषा आपल्याला कळेल एवढी खूप मोठी गोष्ट आहे. आपल्यातलं थोडंसं जरी दिलं ना तरी तो समाधानी असतो. आणि खरं सांगते, त्याला आपुलकीची एवढी गरज आहे ना की एकदा जर तुम्ही त्याला खायला द्याल ना तर तो तुम्हाला आयुष्यभर लक्षात ठेवेल. माणसांची पण गरज नाही आहे त्यासाठी. खरं सांगते, मुका जनावर एवढं प्रेमळ आहे. आणि अ, आता बघतेच आहे हल्ली खूप की मुक्या जनावर जनावरांवरती दया करणारे खूप लोक आहेत, पण त्यांची म्हणजे त्यांना ना अ, त्रास देणारे पण खूप लोक आहेत. तर प्लीज मी त्रास देणाऱ्यांना एक गोष्ट सांगते, ते तुमच्याकडे तुमचं घरात जागा तर मागत नाही आहेत ना, तुमच्या बोलतात नाही का प- पैशाने काही गोष्ट मागत नाही आहेत. ते थोडंसं प्रेम मागतायत, ते प्रेम त्यांना द्या. आणि कसं सांगा, ते पण त्यांना जगायचा हक्क आहे या पृथ्वीतलावरती, जसं आपण जगतोय. आणि हा हक्क तर आपण त्यांना द्यायला पाहिजे ना. त्यांना आणि काही नको जास्त. मा मी जिथे जिथे जाते तिथे मी कुत्र्यांना छोटे थोडे ना थोडे बिस्किटं वगैरे घालतेच, कारण की मला हे खरंच खूप आवडतं करायला. आणि त्यांना आणि काही नको हवं असतं, थोडं प्रेमाने डोक्यावरून हात फिरवणं. आयुष्यात त्यांनी खूप वाईट दिवस बघितलेत. मी असं नाही म्हणत आहे की माणसांनी नाही बघितलेत, माणसांनी बघितलेत, पण खरं सांगते तर अ, आपण बोलू तरी शकतो, त्यांना नाही बोलता येत. तर त्यांनी किती वाईट दिवस, वाईट परिस्थिती, वाईट गोष्टीतून गेले असतील. तर प्लीज आपल्या प्रेमाचा हात त्यांच्या डोक्यावर थोडा वेळ फिरवा. खरं सांगते, त्यांनाही बरं वाटेल आणि तुम्हालाही बरं वाटेल. मला जिथे भेटेल तिथे खरंच मी हे करतेच, कारण की मला नाही राहवत नाही तर की एखाद्या मुक्या जनावराला मी घालून नाही आली आहे, माझ्या मनाला लागत राहतं सतत. Thank you Archana.